कारने नकली नोटा घेऊन जाणाऱ्या दोघांना पोलिसांनी बुधवारी रात्री सिने स्टाईलने पकडून अटक केली आहे. कुणाला तरी फसविण्यासाठी मोठी डील होणार असल्याची माहिती खामगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षकांना मिळाल्यावरून खामगाव शहराजवळ सापळा रचून भरधाव जाणाऱ्या कारचा पाठलाग करून ही कारवाई केली. या कारवाईत नकली आणि चलनी अशा एकूण एकसष्ट लाखांच्या चलनी नोटा पकडल्या आहेत. राष्ट्रीय महामार्गावरून नकली नोटांची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती खामगाव पोलिसांना मिळाली. यावरून खामगाव पोलीस विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना मिळाल्यावरून अकोला महामार्गावर वेगवेगळी पथके तयार करून सापळा रचण्यात आला. यावेळी पोलिसांना अकोलावरून एम एच तीस ए एफ बेचाळीस पंच्याण्णव ही कार नकली नोटा घेऊन येत असल्याची खात्री पडताच पोलीस पथकाने टेंभुर्णा फाट्यापासून कारचा पाठलाग सुरू केला. मात्र कार चालकाला पोलीस मागे लागल्याचे समजताच त्याने भरधाव वेगाने वाहन पळवीत बाळापूर नाकामार्गे शहरातील सुदर्शन चौकात एकाच कारमधून उतरवून दिले. तर कार चालकाने भरधाव वेगाने कार घेऊन बाळापूर फैल, रेखा प्लॉट, बर्डे प्लॉट मार्गे भरधाव वेगाने पळविण्याचा प्रयत्न केला. यावेळी सती फैल, बर्डे प्लॉट भागातून कार सज्जनपुरीकडे नेत असताना एका दाम्पत्यास उडविण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी कारचा पाठलाग सुरूच ठेवीत सदर कार शिरसगाव देशमुख परिसरात पकडून वाहन ताब्यात घेतले, तर दुसऱ्या आरोपीस नागरिकांनी पोलिसांच्या स्वाधीन केले. अनिल भिकाजी हिरोडे वय बेचाळीस वर्ष, राहणार गजानन कॉलनी खामगाव आणि अशोक मोरे वय एकोणसाठ वर्ष असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून या कारवाईत पोलिसांनी त्यांच्याकडून त्यांच्या ताब्यातील टाटा विस्टा गाडी क्रमांक एम एच तीस ए एफ बेचाळीस पंच्याण्णव हे वाहन व एकूण अकरा हजार सातशे पंच्याहत्तर बनावट नोटा ज्याचे मूल्य एकसष्ट लाख पासष्ट हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Vidarbha news bureau, Khamgaon.